हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशिवराय जयशिवराय राज बोला काय झालंय बोल कोण बोलत साळुंके बोलतो हो दारा शिवण काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या यांच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय खुप हा काय खुप माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता है है। जावेरेस, जावेरेस, दे। जावेस, दे का तुम्ही ज्यावेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतला होता काय कोण दिलं कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं को का कोर्टात टपचं टिकलं का की कुठं का महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं तुझं नाही नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणार नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर देत लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला गे राजभाऊत अकरा वर्षाचा होत तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजूभाऊने अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला लो मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा ना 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 <laughs> किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही ना ना तुम्ही हा आणि समाज तर लिहिला आमचा राहिला विरोधात बोलायला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणून दादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही माझे बोलले काय बोलले सभा हे लाईन ते लाईन नाही तुमच्या अजून डॉकेटी एसबीसी च आरक्षण वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं ना सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं करायला होती काय नाही ती माणूस नागवाय फटका माणूस आहे आय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असतील तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकडं संपाय सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून मागा मदती केली आज होत्रकार परिषद बोलणं घेतली आज काय म्हणले तो आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं बघा उद्या मुंबईला पत्र घेऊन ती ओबीसीत ना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा मराठा समाजाला उदिषीतलं आरक्षण द्या ह्यासाठी विषय अधिवेशन बोलावून पत्रकार उद्या पत्र घेऊन मुंबईत झाले विधानसभेचे अधिवेशन ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते आज लय अभिमान होता आम्हाला आणि यात आज तुम्हाला सांगतो मी मराठा समाजाला विशाब करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही आणि ते पुढे कोण केलं